भगवान श्रीकृष्णांबद्दल उत्कृष्ट माहिती श्रीकृष्णांचा जन्म पाच हजार दोनशे बावन्न वर्षापूर्वी झाला जन्मतारीख अठरा जुलै तीन हजार दोनशे अठ्ठावीस इसवी सन पूर्व महिना श्रावण दिवस अष्टमी नक्षत्र रोहिणी दिवस बुधवार वेळ बारा वाजता रात्री श्रीकृष्ण एकशे पंचवीस वर्ष आठ महिने आणि सात दिवस आयुष्य जगले अवतार समाप्तीची तारीख अठरा फेब्रुवारी तीन हजार एकशे दोन इसवी सन पूर्व जेव्हा भगवान श्रीकृष्ण एकोणनव्वद वर्षाचे होते महायुद्ध कुरुक्षेत्र युद्ध झाले कुरुक्षेत्र युद्धानंतर छत्तीस वर्षांनी त्यांचा मृत्यू झाला कुरुक्षेत्र युद्ध मृग नक्षत्र शुक्ल एकादशी एक हजार एक तीनशे एकोणचाळीस रोजी सुरू झाले होते एकवीस डिसेंबर एक हजार एक तीनशे एकोणचाळीस इसवी सन पूर्व रोजी दुपारी तीन ते संध्याकाळी पाचच्या दरम्यान सूर्यग्रहण होते जयभद्राच्या मृत्यूचे कारण भीष्म दोन फेब्रुवारी उत्तरायणाची पहिली एकादशी तीन हजार एकशे अडतीस इसवी सन पूर्व अवतार समाप्ती भगवान श्रीकृष्णांची भारतातील प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या नावाने पूजा केली जाते मथुरेत श्रीकृष्ण कन्हैया ओडिशामध्ये जगन्नाथ महाराष्ट्रात विठ्ठल विठोबा राजस्थानमध्ये श्रीनाथ गुजरातमध्ये द्वारकाधीश गुजरातमध्ये रणचोछोड कर्नाटकातील उडपी कृष्णा केरळमधील गुरुवायुरप्पन जन्म ठिकाण मथुरा जन्मदाते मातापिता देवकी आणि वसुदेव संगोपन करणारे पालक यशोदा आणि नंद बहीण भाऊ सुभद्रा बलराम द्रौपदी ही मानलेली बहीण होती गुरु शिक्षक ऋषी संदीपनी जीवलग मित्र सुदामा धर्मपत्नी ह्या आठ होत्या रुक्मिणी सत्यभामा जाभवंती कालिंदी मित्रविंदा नागनाजिती भद्रा लक्ष्मणा शिवाय भगवान श्रीकृष्णांनी नरकासुराच्या भौमासुराच्या कैदेतील सोळा हजार शंभर स्त्रियांना सोडवले आणि त्यांच्यापैकी प्रत्येकीला पत्नीचा दर्जा दिला भगवान श्रीकृष्णांची एकूण मुले ऐंशी भगवान श्रीकृष्ण आणि रुक्मिणीची मुले एकूण दहा प्रद्युब्न थोरला चारुदेष्ण सुदेशन चारुदेह सुचारू चारुगुप्त भद्र चारू चारुचंद्र विचारू आणि चारू भगवान श्रीकृष्ण आणि सत्यभामाची मुले एकूण दहा भानू सुभानू स्वभानू प्रभानू भानुमान चंद्रभानू बृहदभानू अतिभानू श्रीभानू आणि प्रतिभानू श्रीकृष्ण आणि जांबवंतीची मुले एकूण दहा सांब सुमित्र पुरुजित शतजीत सहस्रजीत विजय चित्रकेतू वसुमान द्रवीन, आणि कृतू भगवान श्रीकृष्ण आणि नग्नजिती उर्फ मुले एकूण दहा वीर चंद्र अश्वसेन चित्रगु वेगवान ऋष आम शंकू वसु आणि कुंती भगवान श्रीकृष्ण आणि कालिंदीची मुले एकूण दहा श्रुत कवी ऋष दोन वीर दोन सुबाहू भद्र शांती दर्श पूर्णमास आणि सोमग भगवान श्रीकृष्ण आणि लक्ष्मणाची मुले एकूण दहा प्रबोध गात्रवान सिंह बल प्रबल उद्वग महाशक्ती सह ओज, आणि अपराजित श्रीकृष्ण आणि मित्रविंदाची मुले एकूण दहा वृत्त हर्ष अनिल वृद्र वर्धन अन्नद महर्ष पावन वन्नी आणि क्षुधी भगवान श्रीकृष्ण आणि भद्रा उर्बशैबाब्याची मुले एकूण दहा संग्रामजीत बृहत्सेन शूर प्रहरण अर्जित जय सुभद्र वाम आयु आणि सत्य राधा राधा ही कृष्णाची परमप्रिया आहे असा उल्लेख आहे राधा ही कृष्णाची प्रियसी किंवा भक्त होती राधा व कृष्ण हे मूळचे सांख्यशास्त्रातील प्रकृती व पुरुष होत असे काहींचे मत आहे राधा हे कृष्णाचे श्रीरूप आहे व कृष्णच राधेचे पुरुषरूप आहे असेही म्हटले जाते कृष्ण अगदी लहान असताना ज्या कोपिकांबरोबर खेळत असे त्यांपैकी एक राधा होती भगवान श्रीकृष्णांची आवड निवड व त्यांच्या खास वस्तू आवडती फुलं फुलांमध्ये भगवान श्रीकृष्णांना पारिजातकाचे फुल जास्त आवडते राधेने दिलेली वैजयंतीमाला तुळशीची माळ हीही त्यांच्या आवडीची आहे प्राण्यांमध्ये कृष्णांचा आवडता प्राणी म्हणजे घोडा कृष्णांकडे चार पांढरे शुभ्र घोडे होते भगवान श्रीकृष्णांनी त्यांची नावे त्यांच्या वैशिष्ट्यानुसार शैल्य सुग्रीव बलाहक आणि मेघपुष्प अशी ठेवली होती श्रीकृष्ण हे उत्तम सारथी होते शंख शंखासूर नावाच्या दैत्याला यादव सेनेने मारले तेव्हा त्याच्या शवाजवळ पडलेला शंख भगवान श्रीकृष्णांनी उचलला आणि मथुरीला येऊन आचारसांधीपणे ऋषींना दिला आचार्यांनी त्याचे नाव पाच ठेवून तो शंख भगवान श्रीकृष्णांना परत केला आयुध त्याचबरोबर सांदीपणींनी त्यांना अतितंजय नावाचे धनुष्य दिले शिवाय भगवान श्रीकृष्णांकडे सुदर्शन चक्र होते हे चक्र भगवान विष्णूंनी उत्तराखंडामधील मढवाल जिल्ह्यातील श्रीनगर गावात असलेल्या कमलेश्वर मंदिरात तपश्चर्या करून मिळवले होते ते विष्णूंनी त्यांच्या कृष्ण अवतारात धारण केले व वापरले बासरी भगवान श्रीकृष्णांकडे मुरली होती पहिली मुरली त्यांना त्यांचे नंद यांनी दिली होती मोरपंख राम जन्मातील मोराचे ऋण फेडण्यासाठी पुढील कृष्ण जन्मात धारण करत असे शिक्षण भगवान श्रीकृष्ण आणि बलराम यांनी सांदीबनी ऋषींकडे गुरुगृही गुरु गुरु राहून शिक्षण घेतले होते कार्य कुरुक्षेत्रच्या युद्धात कृष्ण पांडवांच्या बाजूने लढले महाभारतात म्हटले आहे की भगवान श्रीकृष्णांच्या तेजाने जिंकला गेला नाही असा एकही राजा किंवा क्षत्रिय नाही हिंदू धर्मात भगवान श्रीकृष्णांना पूर्ण पुरुष मानले जाते भारतीय जनमानसावर भगवान श्रीकृष्णांचा मोठा प्रभाव आहे कृष्णलीला व कृष्णिती असे शब्द त्याच्या पुढे रूढ झाले कृष्णचरित्रानुसार भगवान कृष्णांचे मृत्यूसमयी वय एकशे आठ वर्ष होते महाभारत युद्ध संपल्यानंतर पहिला मानकरी म्हणून भगवान श्रीकृष्णांची निवड झाली भगवान श्रीकृष्ण हे एकमेव व्यक्ती होते ज्यांना भूतकाळ आणि भविष्यकाळ माहीत होते तरी सुद्धा ते नेहमी वर्तमान क्षणी जगले भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे जीवन चरित्र खरोखर कर प्रत्येक मनुष्यासाठी एक शिकवण आहे गीता उपदेश महाभारत युद्धाच्या सुरुवातीला अर्जुनास युद्धास प्रोत्साहित करण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी त्यांना भगवद्गीता सांगितली यात आत्म्याचे अविनाशी असल्याचे तत्वज्ञान सांगितले आहे यात आत्म्याचे अविनाशी असण्याचे तत्वज्ञान सांगितले आहे मार्गशीर्ष शुक्ल एकादशी मोक्षदा एकादशी हा दिवस गीता जयंती म्हणून साजरा होतो निष्काम बुद्धीने प्रयत्न कष्ट काम, काम केले पाहिजे मनुष्याला कर्म सुटत नाही ज्ञानी माणसालाही ती सुटत नाहीत म्हणून प्रत्येकाने आपले कर्म केले पाहिजे मात्र फळाची आशा न करता सतत चांगले कर्म म्हणजेच काम केले पाहिजे समाजात राहताना लोकांच्या कल्याणासाठी काम केले पाहिजे कामासाठी कोणतीही लाचलुचपत भ्रष्टाचार न करता जीवनभर काम करा हाच संदेश गीतेने दिला आहे भगवान श्रीकृष्णांच्या जीवनातून मिळणारी शिकवण कर्मयोग ही ईश्वराची पूजाच असते कुठल्याही फळाची अपेक्षा न धरता निष्काम कर्म करणे हे जीवन भक्ती म्हणजेच निस्वार्थ विश्वास सेवा आणि पूजन प्रेम म्हणजे कसलीही अपेक्षा न ठेवणार निरपेक्ष आदरयुक्त आकर्षण आकर्षण तेजशक्तीचा शोध म्हणजे जीवन तो शोध लावून घेण्याचा मार्ग म्हणजे समर्पित भक्तीभाव व निर्लोप प्रेम ज्याला अंतरंग कळलं त्याच्यातील सुष्ट दुष्ट शक्ती कळल्या त्याला जीवन कळलं प्रसंगी आपल्या प्राणप्रिय जन्मभूमीचाही त्याग करावा लागतो कर्तव्याच्या पालनासाठी वाढ आणि विकास ही जीवनाची लक्षणं आहेत वाढ म्हणजे आकाराची बाहेरची शरीराची वृद्धी विकास म्हणजे संस्कारांनी घडवलेली मनाची वृद्धी कर्म कधीच हलकं किंवा मोठं नसतं ते तसं बघणाऱ्याच्या हलक्या मोठ्या दृष्टीमुळे दिसतं मानवाची खरी संपत्ती आहे बुद्धिमत्ता सुसंस्कारांनी पैलू पाडलेली निकोप बुद्धिमत्ता हेच खरे रत्न तीच खरी संपत्ती आहे तीच का होईना जीवन पुढे नेते त्याचा विकास करते गरिबी हा दोष नाही पण मनाची गरबी मात्र अवश्य दोष आहे अहंकार मग तो सत्ता संपत्ती सौंदर्य सामर्थ्य ज्ञान कशाचाही असो मानवी जीवाची तो प्रचंड हानी करतो कणभरही तो जीवाला काही पुढं जाऊ देत नाही सर्वाहून ज्ञानाचा आध्यात्मिक ज्ञानाचा अहंकार अधिक वाईट कर्मयोग ही ईश्वराची पूजाच असते कुठल्याही फळाची अपेक्षा न धरता निष्काम कर्म करणं हे जीवन अवतार समाप्ती महाभारतात भगवान श्रीकृष्णांचा अवतार समाप्तीचे वर्णन केले आहे त्यात ग्रहणांचे खगोलीय निरीक्षण आहे त्यानुसार भगवान श्रीकृष्णांची अवतार समाप्ती इसवी सन पूर्व पाच हजार पाचशे पंचवीस या वर्षी झाला श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव